आणि निवड फ्रीजला ठेवलेले होय.
कधीच आहेत.
माहित वाटते हिला काय.
हाय बटन.
आला का ऑन कर.
किती वर्ष बटना.
तांब आहे, तांब आहे.
ताम ताम नाईस बनता नाईस.
नाही, नाल आहे, म्हणजे एक नाल आहे.
तो पण मी पकडला असता रे शोध.
तर नाल बघत बघत जायला लागेल आपल्याला. आणि इकडे चिंबोरा दिसण्याची शक्यता असते. उचल तू वरती, तो बघ गेला आला मग. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, आज गलीला मासेसुद्धा पकडायचे आहेत आणि त्याचसोबत आज खेकडेसुद्धा पकडायचे आहेत. तर मित्रांनो, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा. मित्रांनो, व्हिडिओ
आणि निवड फ्रीजला ठेवलेले होय.
कधीच आहेत,
कधीच्या वाटतात तुला निनाद?
आजचेच वाटतात.
हा.
नाच नाही काय. थांब, डोकूल दाखव. आजची जाईल. नाही नाही. सुत कापशील. तुकडे पाडून ठेव. कैची बरं यायच्या आईला. एक नंबर.
धार बघ असल्या.
एवढी कैची असली ना तरी पण हे टेन्शन
तो पान काम पटकन होते.
कुठे तिला.
आपण <clears throat> बोललो एक दिवसाने पूर्ण संध्याकाळी जाऊया. बस.
तिकडे तांब आली,
शिंगाली वाटतं.
शिंगाली आहे, टोकेरी टोक.
ताम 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 नाईस बनता नाईस.
तांब आहे, तांब आहे. नाईस,
एक नंबर. हा.
फर्स्ट कॅच
आता नाही तू चाबरा हे करणार.
आली वाटतं. वा, चिंबोरा भेटला आपल्याला, भेटला. दाखवलं नाही, कुर्ली आहे.
कर कुर्ली आहे. कुर्ले हो, भरलेली आहे.
कॅमेरा बंद होता आपला.
Good work bro.
वल्ल नाही आता नाही.
जागा चेंज केल्यावर आम्हाला एक तांब भेटली डबल, एक मोठी एक गरकी अडकलंय तिची,
ना जाणार नाही ती.
मर्डर झाली ती. मला एवढेच लागलेत आता बघा. एक चिंबोरा आहे, दोन तांबे, एक शिंगाले आहेत. रात्रीचं वाजलं इकडे. हा बघा, मोठा चिंबोरा भेटलाय आपल्याला, हाताने पकडलाय.
ही चल ही.
थांब थांब बोल.
आला
धर चल आता, पकडलास ना?
तर पकड चल.
चप्पल घालू दे.
मस्त टेक्निक आहे. दोन तीन लागले,
एवढ्या साईज बघ कसली भेटली
नरम आहे पूर्ण.
दोन तीन जबरदस्त साईज
आता, ही बघ.
नरम आहे बघ.
घे चल.
दिसले.
बघ एवढ्या आता विचार कसे पकडले मी त्याला, तो पण मी पकडला असता रे सहज.
हे बघ असे आता इकडं नाल आहे, म्हणजे एक नाल आहे, तर नाल बघत बघत जायला लागेल आपल्याला. आणि इकडे चिंबोरा दिसण्याची शक्यता असते. इथं पण मोठा आहे बघ, कुर्ली आहे, एक नंबर साईज आहे,
वरती खेच. अरे वरती खेचो.
थांब जरा तू, गप बस, काय बोलू नको, मी बरोबर धरते, टेन्शन नको घेऊ.
जबरदस्त साईज आहे. आणि रात्रीची भरती लागलेली आहे. उचल वरती उचल
थांब रे, धावून नाही देणार मी त्याला.
उचल. मागाशी कसं उचललास, उचल तू वरती. तो बघ गेला, आला. मग
कसलाच दणक्या.
दणक्या आहे, दणक्या मस्त भेटलाय.
आज आज मी कांडा काढणार,
आज जाम पकडणार आहे.
आज जाम पकडणार पण आणि असा रसरशीत काळवण करणार.
आतापर्यंत चार पाच तरी काढलेत काय, रेकॉर्ड ब्रेक करून टाकलाय. कुर्ली असेल ना. पाण्यातून आता जायचं आहे बघत बघत. चिंबोरे दिसतात काय आपल्याला?
कोण आहे ना?
पाणी बघ किती स्पीडने चालते इकडे. डेंजर, म्हणजे रात्रीचा पौर्णिमेचा उदान आहे. बघा चांद पडला.
आवाज
पाच, फक्त पाच भेटले माप.
तीन दोन पाच कालवण.
तर मित्रांनो आज गलीला मासे सुद्धा भेटलेत आणि आपण आज गेलतो चिंबोरी पकडायला, पगोली घेऊन हाताने पकडले. तर मस्तपैकी आज व्हिडिओ झालेला आहे आणि खूप मेहनत केलेली आहे आपण व्हिडिओसाठी. तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलला जर कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन तुमच्यापर्यंत व्हिडिओ येतील. भेटूया एका नवीन व्हिडिओ.